आपण असं कळालंय आम्हाला की समृद्धी कॅटल फीड, आपण काही जाहिरात करत नाही त्यांची, परंतु समृद्धी कॅटल फीडचं तुम्ही पशुखाद्य चालू केलंय, काय रिझल्ट आहे किंवा तुम्ही पण इतर शेतकऱ्यांना देताय?
हो. त्यांनी मला अगोदर दोन बॅगा आणून दिल्या. त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की रिझल्ट आहे. मग आता भरपूर जण नेते ती, पण प्रत्येकाची एक तक्रार, मी तक्रार अशी काय झाली नाही की रिझल्ट नाही म्हणून. मी त्यांना सांगितलं सहावी सातवी दिवशी रिझल्ट सांगायचा.
सहाव्या सातव्या पाणी बिणी आणि सर्जा सुद्धा आता तब्येत चांगली झालेली, म्हणजे बैल सुधरत नव्हता.
नाही, बैला तब्येत चांगली झाली आता, बैल ताकद बी भरपूर आली बैलाला तेव्हापासून.
आणि आता आपल्याला आपल्या भागातील, सातारा भागातील घ्यायचं पशुखाद्य कुठे ठेवलंय आपण?
भरपूर नेते. हे तर आपल्या इथेच आहे.
बुधमध्येच आहे.
हा, बुधमध्ये आहे. इथं येऊन नेते ती, एक पाक पेठ नाक्यापर्यंत याच्यापर्यंत नेते, येऊन नेते.
घेऊन जाते ते.
हो.
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट एक नंबर आहे.
आता कोण दिलाय तुमचं, तुमच्याकडे बघून एवढा चांगला कोण दिलाय, त्यांच्याविषयी काय सांगचाल?
त्यांच्याविषयी काय, आता एवढे गिफ्ट दिले म्हणल्यावर सांगेल एवढं कमी जाईल की.
नक्कीच. आणि नाना, आता त्यांना अपेक्षा केली की बाबा सर्जा तुमचा, त्यांचा घाटात सर्जा पळतो, त्याच्याबरोबर.